वर्दळीच्या रस्त्यांवर दोन्ही बाजूला अवैध Parking, पे अँड पार्किंगच्या जागेत अनाठायी होणारी लूट, वाढत्या वाहनांच्या बदल्यात पार्किंगसाठी उपलब्ध नसलेल्या जागा, या सगळ्याचे कारण म्हणजे Mumbai महापालिकेचे लाल फितीत अडकलेले Parking धोरण आहे. मुंबईचे Parking धोरण तातडीने मार्गी लावा. आमदार Sunil Shinde यांनी विशेष उल्लेख सूचनेद्वारे विनंती.
Mumbai Parking धोरण.
Parking धोरण. सभापती महोदय, विशेष उल्लेखाच्या माध्यमातून या ठिकाणी मुंबईतील Parking समस्येबद्दल मी बोलत आहे. वर्दळीच्या रस्त्यावरील दोन्ही बाजूला अवैध Parking, पे अँड पार्किंगच्या जागेत अनाठायी होणारी लूट, वाढत्या वाहनांच्या बदल्यात पार्किंगसाठी उपलब्ध नसलेल्या जागा, या सगळ्याचे कारण म्हणजे Mumbai महापालिकेच्या लाल फितीत अडकलेले Parking धोरण हे आहे. मुंबईतील पार्किंगची समस्या दिवसेंदिवस जटिल होत आहे. मुंबईतील एकही रस्ता वाहतूक कोंडीपासून मुक्त नाही. मुंबईच्या पार्किंगची समस्या मार्गी लावण्यासाठी Mumbai महानगरपालिकेने Mumbai वाहनतळ प्राधिकरण स्थापन करण्याचे निश्चित केले. विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली 2034 मधील विशेष तरतुदी अंतर्गत या प्राधिकरणाची स्थापना करण्यात येणार आहे. यामध्ये विविध क्षेत्रातील तज्ज्ञांचा समावेश असून पालिकेच्या 24 विभागातील वाहनतळ व्यवस्थापनाचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. या प्राधिकरणामुळे मुंबईकरांची सुरक्षता, सुलभता व सार्वजनिक हित वृद्धिंगत होणार आहे. परंतु गेल्या 1.5 वर्षापासून मुंबईचे Parking धोरण लाल फितीत अडकून पडलेले आहे. यास्तव शासनाने मुंबईचे Parking धोरण तातडीने मार्गी लावण्याबाबत ठोस पावले उचलावीत ही या विशेष उल्लेखाद्वारे आपल्याकडे विनंती आहे.
सन्मान
साऊथ Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.